Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
संजय गांधी निराधार अनुदान योजना वा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना अपडेट करण्याचे आवाहन. संजय गांधी निराधार अनुदान योजना वा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तसेच जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे वितरित करण्यात आले आहे. परंतु काही लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाही, कारण लाभार्थ्यांना वारंवार विनंती करूनही त्यांचे आधार कार्ड अपडेट केलेले नाही. फेब्रुवारी 22 व 8 जुलै तसेच 10 ऑक्टोबर 2024 या मीटिंगच्या लाभार्थ्यांनी तात्काळ आधार कार्ड अपडेट करून मोबाईल व बँक खात्याशी लिंक करावे, असे आवाहन संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांनी केले आहे. लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड मोबाईलला तसेच बँक खात्याला लिंक करणे अत्यावश्यक व गरजेचे आहे. अन्यथा सदर रक्कम खात्यावर जमा होणार नाही, याची लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी, असेही पत्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.